11 जुलै रोजी वैनतेय विद्यालय निफाड येथे दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांच्या प्रयत्नाने राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांची व दिव्यांग व्यक्तींची पूर्व तपासणी व नोंदणी शिबिर कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक न्याय विभाग, केंद्र सरकार व पंचायत समिती निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने खासदार भास्करराव भगरे दिंडोरी मतदारसंघ यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले होते. निफाड तालुक्यात 300 लाभार्थ्यांनी तपासणी करून नोंदणी केल्याचे विकास अधिकारी नम्रता जगताप यांनी सांगितले. दिव्यांग व्यक्तींना आरोग्याची तपासणी करून आवश्यक असणारे साहित्य यावेळी वाटप करण्यात आले. या शिबिरासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचीही तपासणी करून आवश्यक साहित्यासाठी नोंदणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर विजय मारकर व डॉक्टर रामकुमार सिंग यांनी योजनेबाबत सविस्तर माहिती व योजनेचे नियम व लागणारी कागदपत्रे यावर माहिती देण्यात आली. तसेच विविध पदाधिकारी यांनी दिव्यांग बांधवांच्या शिबिराबाबत आपले मत व्यक्त केले. निफाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांनी दिव्यांग बांधवांच्या शिबिरासाठी सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या. या कार्यक्रमासाठी निफाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी नम्रता जगताप, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, विस्तार अधिकारी संजय पवार, प्रशांत बोरसे, राजेश थोरात व ग्रामसेवक युनियन यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. या कार्यक्रमासाठी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे, वैनतेय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यवहारे, ॲलिम्कोचे डॉक्टर विजय प्रकाश मारकर, विक्रम रंधवे, मधुकर शेलार, दिलीप कापसे, मधुकर राऊत मटाले, धुमाळ, सुहास सुरळीकर, गटविकास अधिकारी नम्रता जगताप, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, विस्तार अधिकारी संजय पवार, राजेश थोरात, बोरसे, सोनवणे, प्राचार्य वैनतेय विद्यालय बर्डे, गुंजाळ सर आदी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत अधिकारी, पंचायत समितीचे कक्ष अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक चालक, रोजगार सेवक, आरोग्य विभाग, आशा सेविका व दिव्यांग लाभार्थी उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये पंचायत समिती व ग्रामपंचायत अधिकारी यांनी चहा, पान, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन सोनार यांनी केले तर आभार सुनील पाटील यांनी केले.